बुद्धीशी संबंधित अनेक प्रश्न पडतात. जसं की मी बोर्डवर काही प्रश्न लिहिलेले आहेत. लवकर पाठांतर होत नाही, पाठ केलेला ऐन वेळेस परीक्षेमध्ये आठवत नाहीत. मग पालकांना प्रश्न पडतो की माझी मुलं कच्ची आहेत का, माझी मुलं ढ आहेत का, माझ्या मुलांची बुद्धी कमी आहे का? का असं होतं की एकतर मुलं पाठ करतात परंतु त्यांना लवकर पाठ होत नाही, झालंच पाठ तर परीक्षेपर्यंत ते लक्षातच राहत नाही. मग खरंच सर्वांना प्रश्न पडतो की आपली बुद्धी कमी आहे का, देवाने आपल्याला बुद्धी कमी दिली आहे का? तर स्टुडंट्स आणि पॅरेंट्स, असं काहीही नसतं. मग ही जी काही बुद्धी दिलेली आहे आपल्याला, तर ही बुद्धी वाढवता येते का? प्रश्न तर चांगला आहे, पण जर वाढवायची असेल तर मग काय करायला हवं? तर पहा, आज मी घेऊन आले तुमच्यासाठी एक अतिशय शास्त्रशुद्ध अशा प्रकारची एक पद्धत, अतिशय शास्त्रशुद्ध आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे याचा अनुभव अनेक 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 लोकांनी घेतलेला आहे. त्यामुळे पाहूया आणि सुरुवात करूया की जर बुद्धी वाढवायची असेल तर मी एक गोष्ट सांगणार आहे, एक फॉर्म्युला देणार आहे की 42 दिवसामध्ये कोणीही लहान असो मोठा असो कोणत्याही वयोगटातला असो तो त्याची बुद्धिमत्ता वाढवू शकणार आहे. मग मी एखादं औषध सांगणार आहे का, मी एखादी वनस्पती सांगणार आहे का? अजिबात नाही. ही आहे एक शास्त्रशुद्ध पद्धत. मग काय करावं बरं आपण की जेणेकरून 42 दिवसामध्ये आपली बुद्धिमत्ता वाढायलाच हवी, वाढणारच. त्यासाठी तुम्हाला शक्य तितका प्रयत्न, यामध्ये मी जो उपाय सांगितलेला आहे तो उपाय तुम्ही प्रत्येकाने करायला हवाय. कसा करायचा काय नाही, शास्त्रीय शुद्ध पद्धतीनं हे तज्ज्ञांनी सांगितलेलं आहे, परंतु मी तुम्हाला अतिशय सोप्या भाषेत ही गोष्ट सांगणार आहे. काय होत असतं, आपण ज्या वेळेस आपल्याला एखादी गोष्ट लक्षात ठेवायची असते त्यावेळेस आपण काय करतो, कित्येक गोष्टी तर अशा असतात ना की आपण दिवसभर बघत असतो, सकाळपासून पाहत असतो, ऐकत असतो, बोलत असतो, सगळ्याच गोष्टी आपल्या लक्षात राहतात, हो की नाही? मग पाठ केलेलं किंवा अभ्यास केलेलं हे का नाही बरं लक्षात राहत आपल्या? होत काय असतं तर आपण ज्या वेळेस एखादी गोष्ट वाचतो, पाहतो, बोलतो तर त्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या सहज कानावर पडतात, सहजपणे केलेल्या असतात, त्या मुद्दामहून आपण करत नाही. पण मग त्या नेमक्या कुठं जातात, त्या आपल्या कोणत्या बुद्धीमध्ये साठवून ठेवल्या जातात जेणेकरून की त्या राहतात, तिथेच असतात, त्या जात नाही. आपल्याला लहानपणी कोणती गोष्ट केली होती ती पण आठवते बऱ्याच वेळेला, पण काही काही वेळेस असं होतं ना की आपली बुद्धी दगा देते आणि आपल्याला अगदी काल रात्री आपण काय खाल्लं हे पण पटकन नाही आठवत. सो मग हे काय असतं, असा कोणता फॅक्टर आहे की जो अशा प्रकारची बुद्धिमत्ता निर्माण करतो? तर स्टुडंट्स, आपली जी बुद्धी आहे ती मी साध्या आणि सोप्या भाषेत सांगते. आपल्याला दोन प्रकारची आपली मनं असतात. एक असतं आपलं कॉन्शियस माइंड दुसरं असतं आपलं सबकॉन्शियस माइंड. आता ही संकल्पना आपण थोडी डिटेलमध्ये समजून घेऊया, म्हणजे तुम्हाला समजेल की 42 दिवसामध्येच तुम्ही तुमची बुद्धी कशी वाढवू शकणार आहात. तुमच्या लहान मुलांची बुद्धी तुम्ही वाढवू शकणार आहात, मोठ्या मुलांची वाढवू शकणार आहात, तुमची स्वतःची वाढवू शकणार आहात. तुम्ही वयोगट तुमचा कोणताही असेल तरी सुद्धा तुम्ही तुमची बुद्धिमत्ता वाढवू शकणार आहात. मग काय सांगत होते मी की यातली समस्या कोणतीही असू द्या, पहिले आपण माइंड किंवा आपली बुद्धी, आपला ब्रेन, मेंदू, त्याला काही नाव द्या तुम्ही, तर हा नेमका काम कसा करतो. तर पहा, एक सपोज हे तुमचं मन आहे, ओके, हे तुमचं मन आहे आता, आणि हे आहे तुमचं दोन प्रकारचे माइंड मी तुम्हाला सांगितले. ओके, हा आहे तुमचा subconscious mind, okay, subconscious mind, आणि हा आहे तुमचा conscious mind, conscious mind. Okay, so आपण ज्या गोष्टी नेहमी वाचत, पाहत, बोलत, दररोज ज्या करत राहतो आपण, ती प्रत्येक गोष्ट कुठे साठवली जाते, तर ती प्रत्येक गोष्ट जी आहे ती ह्या कॉन्शियस माइंडमध्ये साठवली जाते. अगदी कोणतीही गोष्ट असो, अगदी कोणतीही, फक्त अभ्यासाचीच म्हणून नाही, सो ती याच्यात साठवली जाते. हा असतो आपला कॉन्शियस माइंड. याला आपल्याला सांगावं नाही लागत की आज मी सकाळी उठले की बाबा मी उठल्याच्या नंतर पाहिलं की माझी आई उठून तयार आहे, स्वयंपाकघरात काय करतेय, त्याला सांगावं नाही लागत की हे कॉन्शियस माइंडमध्ये ठेव, असं काही सांगावं लागत नाही, किंवा ते घोकावं लागत नाही की मी सकाळी उठल्या उठल्या पहिले मला आई दिसली स्वयंपाकघरात काम करताना, काहीच सांगावं लागत नाही. ते ऑटोमॅटिक कॉन्शियस माइंडमध्ये सेव्ह होत राहतं. मग सबकॉन्शियस काय असतो, हा मधला जो गोल मी दाखवलेला आहे तो आपला माइंड आहे, इनर माइंड म्हणू शकता, किंवा ज्याला आपण आपल्या साध्या सोप्या भाषेमध्ये म्हणतो की माझं दुसरं मन, माझं दुसरं मन मला शांत बसू देत नव्हतं, माझं दुसरं मन मला काहीतरी वेगळं सांगत होतं. तर हे जे दुसरं मन असतं हे असतं तुमचं सबकॉन्शियस माइंड. आता ज्या वेळेस आपली बुद्धी काम का नाही करत मग व्यवस्थित, आपण जर एखादी गोष्ट पाठ केली तर ती का बरं विसरली जाते, का आपल्याला ऐन वेळेवर आठवत नाही? आपण पाहिलेल्या, राहिलेल्या, वाचलेल्या काही काही गोष्टी अगदी सहज आठवतात आपल्याला, कारण त्या कॉन्शियस माइंडमध्ये असतात. मग सबकॉन्शियस माइंड काय प्रकार आहे पहा. आता तुम्हाला लक्षात येतं, एखादी रेसिपी आजीनं कधीतरी तुमच्या आईला शिकवलेली असते, आईचं लग्न झालं तेव्हा आजीनं शिकवलेली असते किंवा तिच्या सासूने शिकवलेली असते. मग ती रेसिपी तिला कित्येक वर्षानंतर सुद्धा जशाला तशी आठवते.
का? आणि ती तर म्हणते मला याचं काहीच वाटत नाही. किंवा पुरणपोळी घ्या, घरोघरी बनवली जाते, मग ती सांगते की मला इतकं सहज सोपं आहे हे. का? कारण ते सगळं सबकॉन्शियस माइंडमध्ये साठवलं गेलेलं असतो, म्हणून तिला ते लक्षात राहतो. तिला असं उघडून पाहावं लागत नाही एखादं पुस्तक की अरे ह्याची रेसिपी करायची, मला पुरणपोळी बनवायची, मी काय करू कसं करू, बघावं नाही लागत, कारण ते सगळं तिच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये सेव्ह असतो. सपोज तुम्हाला चहा बनवायला शिकवलेला आहे, मी थोडं डिटेल घेते आहे कारण आपल्याला कॉन्शियस माइंड आणि सबकॉन्शियस माइंड समजल्याशिवाय 42 दिवसात आपली मेमरी, बुद्धी कशी वाढवायची हे समजणार नाहीये. सो त्यासाठी पहिले ह्या दोन मुद्दे क्लिअर करून घ्या, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. तुम्ही केलात तर मग तुम्हाला ते समजणार नाही, तुम्हाला वाटेल एका वाक्यात मॅडमनी सांगावं, पण ते एका वाक्यात सांगितलं तर त्याचा फायदा होणार नाहीये. सो मग काय करणार आहात तुम्ही, तर सबकॉन्शियस माइंडमध्ये आपण एखादी गोष्ट सबकॉन्शियस माइंडमध्ये ऑटोमॅटिक जर गेली तर ती दीर्घकालापर्यंत लक्षात राहते. लक्षात घ्या, सबकॉन्शियस माइंडमध्ये म्हणजे इथं सेंटर पॉइंट, हे जे आपलं आतलं मन आहे त्या मनात जर एखादी गोष्ट जाऊन बसली तर ती दीर्घकालापर्यंत लक्षात राहते. बघा, सपोज तुमचा कोणी इन्सल्ट केला असेल, तुम्ही विसरता? अजिबात नाही, कारण तो जो इन्सल्ट आहे तो इथे जाऊन बसलेला असतो, ज्याला आपण म्हणतो तो खोल माझ्या मनात रुतलेला आहे. सो रुतलेला आहे, मनात आहे, म्हणजे कुठे असतो तो? तो असतो सबकॉन्शियस माइंडमध्ये. तो कित्येक वर्ष निघून गेले तरी पण तो मनातून जात नसतो. आपण समोरच्या व्यक्तीला दाखवतो माफ केले, पण ते मनातून जात नसतं. सो ते सबकॉन्शियस माइंडमध्ये जातो. मग आता काय असतं, आपली बुद्धी वाढवायची तर कशी वाढवायची? तर पहा स्टुडंट्स, प्रत्येक गोष्ट कॉन्शियस माइंडमध्ये सहज जमा होते, सहज जमा होत राहते. पण सबकॉन्शियस माइंडमध्ये जर एखादी गोष्ट घालायची असेल, कारण मी सांगितलं ना तुम्हाला की सबकॉन्शियस माइंडमध्ये एखादी गोष्ट जाणं, कारण जर दीर्घकालापर्यंत लक्षात ठेवायची असेल एखादी गोष्ट तर त्यासाठी आपल्याला ती गोष्ट सबकॉन्शियस माइंडमध्ये गेली पाहिजे. चहाचं उदाहरण घेतलं होतं आपण. चहा जेव्हा बनवला जातो, शिकवला जातो, तर त्यावेळेस आई सांगते, एकदम फर्स्ट टाइम तुम्ही शिकत असाल तेव्हा तर आई सांगते तुम्हाला की एवढं एवढं पाणी घ्यायचंय, एवढं एवढं दूध घ्यायचंय, मग त्याला बॉईल करायचंय, मग साखर किती टाकायची वगैरे वगैरे. सो तुम्ही एक एक गोष्ट ती डोक्यात बसवता. एक दिवस लक्षात नाही राहिलं, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी काही काही विसरलेल्या गोष्टी तुम्ही आईला विचारता आणि करता, परंतु ते काही दिवसांमध्ये तुम्हाला ते सवयीचं होऊन जातं, हॅबिच्युअल होऊन जातं. आणि मग पहा बरं, तुम्हाला कधी चहा करण्याची प्रोसिजर विसरते का? ती कधीच विसरत नाही, कारण ती तुम्ही पुन्हा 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 बनवून काय होते, ती कॉन्शियस माइंडमधून ती सबकॉन्शियस माइंडमध्ये जाऊन फिट्ट बसते आणि म्हणून मग तुम्हाला ती गोष्ट लक्षात राहते. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असेल, मॅडम तुम्ही तर बुद्धी वाढवायची कशी हे सांगत होतात, मग हे काय लावलं तुम्ही? तर पहा, आपली बुद्धी नेमकी काम कशी करते. बुद्धी वाढवायची असते ना आपल्याला, पण त्यासाठी बुद्धी काम कशी करते हे जर समजलं तुम्हाला, हे जर कळालं तुम्हाला की कॉन्शियस माइंडनुसार आपली बुद्धी वाढत नसते, तर सबकॉन्शियस माइंडमध्ये जेव्हा एखादी गोष्ट जाते तेव्हाच आपल्याला ती दीर्घकाळापर्यंत लक्षात राहते. मग आता ही काही वस्तू आहे का अशी उचलायची आणि टाकायची का? नाही. मग त्यासाठी काय करायचंय, सबकॉन्शियस माइंडमध्ये गोष्टी कशा घालायच्या आहेत. तर आता येऊया आपण महत्वाच्या मुद्द्याकडे. ओके, सो पहा मग उपाय काय आहे यावर. सो यावर पहिला एक उपाय आहे, तीन टिप सांगणार आहे मी तुम्हाला. त्यातली पहिली टीप लक्षात घ्यायची आहे तुम्ही. पहिली टीप अशी आहे आपली की तुम्हाला स्वतःशी बोलायचं आहे. पहिली टीप लक्षात घ्या, स्वतःशी बोला. सो काय करायचं आहे, टीप नंबर 1, काय करायचंय, स्वतःशी बोला. केव्हा बोलायचे बाबा आणि स्वतःशी काय बोलायचं आहे? सो स्वतःशी बोलण्यासाठी तुम्हाला काळ वेळ पाहायची गरज नाही. तुम्ही कोणत्याही वेळेला स्वतःशी बोलू शकता. तुम्ही सकाळचा वेळ, संध्याकाळचा वेळ, तुम्हाला रिकामा असलेला वेळ तुम्ही ठरवू शकता. मग काय बोलायचं स्वतःशी? तर तुम्ही विद्यार्थी आहात तर तुम्ही दिवसभरामध्ये काय करत आहात, आज वर्गामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला काय शिकवलं. सपोज तुम्ही संध्याकाळच्या वेळेस स्वतःशी बोलत आहात, पहिली टीप, स्वतःशी बोलताय. मग काय करायचं, आज दिवसभरामध्ये तुम्हाला तुमच्या सरांनी काय काय शिकवलंय ते सगळं तुम्हाला आठवायचं आहे. अगदी एकन एक गोष्ट दिवसभरातली आठवायची गरज नाही. जे तुम्हाला आवश्यक आहे, जे तुम्हाला सबकॉन्शियस माइंडमध्ये टाकायचं आहे त्या गोष्टी आठवायच्या आहेत. म्हणजे सपोज तुम्ही विद्यार्थी आहात तर मग तुम्हाला सरांनी काय शिकवलंय, हां मराठीचं काय शिकवलं, इंग्लिशचं काय शिकवलं, गणितचं काय शिकवलं, सायन्सचं काय शिकवलं, असं एक एक गोष्ट तुम्हाला आठवायची आहे. याला म्हणतो आपण स्वतःशी बोलणं. स्वतःशीच बोलते मी स्वतःशी बोलवून ठरवणार आहे की मला काय काय करायचं आहे, मी आज काय केलंय. आता असं होतं ना की आपण सकाळी काय वाचलेलं आहे किंवा पाहिलेलं आहे, शिकवलेलं आहे, त्यातलं एखाद दुसरा टॉपिक आपल्याला आठवत नाही. आपल्याला कदाचित सरांनी आज सुरू केलेलं धड्याचं नाव पण आठवत नाही, कारण ते आपण फर्स्ट टाइमच पाहिलेलं असतं बोर्डवर, मग तेही आठवत नाही. मग कसं करावं मॅम? तर ज्या गोष्टी आठवतात त्या आठवून पहा. ज्या गोष्टी आठवत नाहीत त्यासाठी तुम्ही तुमचं बुक उघडा, काही हरकत नाही, बुक उघडा, त्याच्यात बघा, अरे अच्छा कोणता होता तो धडा, काढा बुक, त्यात पहा. सो या मेथडनी तुम्ही स्वतःशी बोलायचं आहे. दिवसभरात तुम्हाला जे शिकवलेलं आहे, तुम्ही म्हणाल मॅडम एखादं गणित असेल, प्रॉब्लेम घेतला असेल, त्याचं कसं करायचं? सो तुम्ही आठवा, तुम्ही जेवढं जेवढं आठवाल, आज सरांनी हे केलं, आज सरांनी हे केलं, आजच्या ह्या गणितामध्ये सरांनी काय केलं, मग ॲडिशन केल्या, मल्टिप्लिकेशन केल्या, कोणत्या पद्धतीनं केलं, किंवा ते एकदम आठवत नसेल तर वही उघडा, वहीत पहा, हे असं असं केलं होतं. सो हे झालं तुमचं स्वतःशी बोलणं. ही झाली तुमची टिप नंबर 1. सो आता टिप नंबर 2.
ओके, टिप नंबर 2 काय आहे? सो टिप नंबर 2 अशी आहे की आफ्टर 7 डेज, एका आठवड्यानंतर, ओके, 7 दिवसानंतर तुम्हाला पुन्हा ती गोष्ट करायची आहे. आता 7 दिवसानंतर काय करणार? स्वतःशी बोलायचे, दररोज बोलायचे. दररोज काय घडतं दररोज संध्याकाळी बोला, केव्हाही बोला, एक टाइम ठरवा, त्यावेळेस दिवसभरातल्या गोष्टी आठवायच्या. मग दुसरी टिप काय आहे की 7 दिवसाच्या नंतर ही गोष्ट करायची. बघा, नीट समजून घ्या. मी तुम्हाला काय सांगितलं, तुम्ही म्हणाल मॅडम एखाद्या प्रश्नाचं उत्तर पाठ करताना पण आम्ही ते पुन्हा पुन्हा म्हणतो, पण ते तेव्हा आम्हाला होत नाही हो पाठ. त्याचं कारण असं असतं, तुम्ही तिथं जरी रिपिटेशन केलं तरी ते लक्षात नाही राहत, कारण सबकॉन्शियस माइंडमध्ये गोष्ट केव्हा जाते, ठराविक ठराविक पिरियड नंतर ती गोष्ट रिपीट केली पाहिजे, ठराविक ठराविक पिरियड नंतर ती गोष्ट पुन्हा पुन्हा आठवली पाहिजे, तर आपल्याला ती गोष्ट जी आहे ती सबकॉन्शियस माइंडमध्ये जाऊन बसते आणि मग ऐन परीक्षेच्या वेळेस सुद्धा ती आपल्याला आठवते. म्हणून पहिल्यांदा स्वतःशी दररोज दररोज बोला, त्याच्यानंतर 7 दिवसाला, 7 दिवसामध्ये तुम्ही नेमकं बेसिक काय काय शिकलात, तुमच्या टीचरने तुम्हाला 7 दिवसात काय शिकवलं, या आठवड्यात तुम्ही काय काय केलं, तर 7 दिवसात टीचरने जे जे शिकवलेलं आहे ते ते आठवा. आता तुम्ही दररोज जर ते आठवलेलं असेल, दररोजचं दररोज, तर 7 दिवसानंतर पण तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी आठवतील, काही विस्मरणात पण जातील. त्या विस्मरणात गेल्यात पुन्हा तोच पर्याय, पुन्हा वह्या पुस्तकं काढा, ज्या गोष्टी आठवत नाही आहेत त्या बुकमध्ये बघा, अरे हे हे घेतलं होतं सरने, हे घेतलं होतं सरने, हे घेतलं होतं. आणि तुम्ही विश्वास ठेवणार नाहीत, तुम्हाला लक्षात येईल अगदी एका आठवड्यात, अगदी 7च दिवसामध्ये तुमच्या लक्षात येईल. ही गोष्ट तुम्ही नित्यनियमाने करा फक्त, याच्यामध्ये कंटिन्युइटी पाहिजे, सातत्य पाहिजे. तुम्ही नियमाने करून पहा. मग 7 दिवसाच्या नंतर तुम्हाला काय दिसेल की ही गोष्ट पहिल्या 7 दिवसानंतर केल्यावर लक्षात येईल की यस, आणि मला तर खूप साऱ्या गोष्टी आठवत आहेत, पहिले मला एवढं आठवत नव्हतं, सो मला ही गोष्ट पुन्हा आठवते, 7 दिवसातलं पण मला आठवायला लागले. मग काय करायचं आहे? सो हे तुम्हाला अनेक आठवडे चालू ठेवायचं आहे. बघा काय सांगते मी, बुद्धिमत्ता कशी वाढवायची 42 दिवसांमध्ये. सो आता इथून सुरुवात काय होते, पहिल्या 7 दिवसामध्ये तुम्ही, पहिल्या आठवड्यामध्ये तुम्ही रिपिटेशन करता, काय काय घेतलं होतं काय नाही, न येणारा भाग पुन्हा पाहता, पुन्हा दुसऱ्या आठवड्यामध्ये, पुन्हा दुसऱ्या आठवड्यामध्ये अगोदर जे काही तुम्ही अभ्यासलेलं वाचलेलं आहे ते तुम्ही पाहता, त्याच्या मागच्या आठवड्यात काय घेतलेलं आहे ते पण थोडंसं आठवायचं, ते पण पाहायचं. वाटल्यास बुक समोर ठेवा सगळे, त्यामधनं पाहून घ्या की मागच्या 2 आठवड्यात काय काय झालेलं आहे आपलं. मग तुम्हाला 2 आठवड्यातल्या गोष्टी आठवतील, लक्षात राहतील. लिहून ठेवून काढायचं नाहीये, त्यामुळे वेळ जास्त लागणार नाहीये तुम्हाला. तुम्हाला फक्त आठवायचंय, मागच्या आठवड्यात सगळ्या विषयांचं आठवायचंय. हे हे शिकवलं तुम्हाला, लेसन आठवला, लेसन मधले कॅरेक्टर आठवले, तुम्हाला काय काय घेतले ते आठवलं, नुसते टॉपिकचे नावं जरी आठवले तुम्हाला तरी तुमचा भरपूर अभ्यास होणार आहे आणि तुमची बुद्धिमत्ता जी आहे ती तल्लख व्हायला सुरू होईल. सो तुमची बुद्धिमत्ता जी आहे, मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे तुमची बुद्धिमत्ता वाढायला सुरुवात झालेली असेल. फक्त ही गोष्ट सातत्याने करा, दररोज स्वतःशी बोला, आठवड्याला एकदा, आठवड्याला एकदा, आठवड्याला एकदा, असं तुम्ही जर पहिले 3 आठवडे केलं, पहिले 3 आठवडे 7 त्रिक 21, पहिल्या 21 दिवसातच तुम्हाला रिझल्ट कळेल की तुमची बुद्धी जी आहे ती वाढलेली आहे, तुम्हाला पहिल्यापेक्षा जास्त लक्षात राहायला लागलेलं आहे. बघा, हा प्रयोग करून पहा, खात्रीनं प्रयोग करून पहा. फक्त 6 आठवड्यांचा प्रश्न आहे, 42 डेज, यापैकी फक्त 21 दिवसातच तुम्हाला रिझल्ट कळणार आहे. ओनली विदिन 21 डेज, 21 दिवसातच तुम्हाला कळेल की पहिल्या दिवशीपेक्षा 21व्या दिवशी किंवा अगदी 15व्या दिवशीपासूनच तुमची बुद्धी वाढलेली दिसेल. तुम्हाला वाटेल, अरे वा, मला पहिले एवढं आठवत नव्हतं, आता मला आठवायला लागलं की सगळंच. सो तुमचं तुम्हाला कॉन्फिडन्स येईल. मग असं किती दिवस करायचं आहे आपण, तर ऑफकोर्स 3 आठवडे करा. 3 आठवड्यानंतर तुमची बुद्धिमत्ता खूप वाढलेली असेल. आणि बघा, तुम्ही हे 7 दिवस 7 दिवस असं केलं की आठवड्याभरानंतर एखाद्या गोष्टीला रिपिटेशन करायला लागलात की तुमची ती बुद्धी जी आहे ती सबकॉन्शियस माइंडमध्ये जाते. म्हणजे एखाद्या गोष्टीचं रिव्हिजन तुम्ही जर दररोज दररोज ठराविक कालावधीनंतर आपण पुन्हा पुन्हा करतोय, म्हणजे तुमचं रिपिटेशन ठराविक कालावधीनंतर होत आहे. त्याच त्याच एकाच गोष्टीचं रिपिटेशन, त्याच त्याच एकाच गोष्टीचं रिपिटेशन आपण करतोय आणि म्हणून तुम्हाला 21 दिवसामध्येच तुमची बुद्धी वाढताना दिसेल. आणि हा प्रयोग जर तुम्ही कंटिन्युअसली केला 6 आठवडे तर अक्षरशः सांगते तुम्हाला 42 दिवसात तुम्ही सर्च करू शकता. सायंटिस्टचे इंग्लिशमधले पुस्तकं आहेत, याचा अभ्यास केलेले, परंतु मी तुम्हाला खूपच सोप्या भाषेमध्ये ते सांगते आहे जेणेकरून की तुम्हाला सर्वांना याचा फायदा घेता यावा. सो 42 दिवस तुम्ही हा प्रयोग करा आणि मग रिझल्ट पहा की तुमची बुद्धिमत्ता किती वाढलेली आहे. मग काय होता तो फंडा बरं? फंडा ओनली is repetition. पण रिपिटेशन योग्य पद्धतीनं झालं पाहिजे. तुम्ही म्हणाल मॅडम मी आत्ता वाचलं, मी एका प्रश्नाचं उत्तर 5 वेळेस वाचलं, तुम्ही म्हणलात रिपीट करा, मी 5 वेळेस रिपीट केलं पण तरी मला पाठ होईना, असं नाही जमत. मी काय सांगितलं, सबकॉन्शियस माइंडमध्ये जर एखादी गोष्ट जायची असेल तर त्यासाठी ती गोष्ट आपल्याला ठराविक पिरियड नंतर पुन्हा पुन्हा करायची आहे आणि मग तुमची बुद्धिमत्ता वाढणार आहे. जसं की तुम्ही बघा टीव्हीवरच्या ॲडव्हर्टाईज, नवीन ॲडव्हर्टाईज आली तुम्हाला पहिल्या दिवशी ती पाठ नाही होत, तुम्ही पाहता. असं दररोज आपण टीव्ही पाहत राहतो किंवा जाता येता आपल्या कानावरती ॲडव्हर्टाईज पडत राहते आणि काही दिवसांनी ते ॲडव्हर्टाईज तुम्ही स्वतः गुणगुणायला लागता ॲटोमॅटिक. का तुम्ही बसून ती पाठ केली का? अजिबात नाही, ती ॲटोमॅटिक गेली सबकॉन्शियस माइंडमध्ये आणि मग तुम्हाला ती पाठ झाली. वाय?
कारण इथेही तोच फॉर्म्युला आपण अंमलात आणलेला होता. आपण ती न्यूज, ती ॲड जी आहे ती आपण नेहमी नेहमी बघत राहतो. आपण स्वतः जरी प्रेझेंट नसतो तरी आपण जाता येता ती ऐकत राहतो, ती कानावर पडत राहते, म्हणजे त्याचं रिपिटेशन होत राहतं. मुद्दाम नाही पण अनावधानाने त्याचं रिपिटेशन होत राहतं, ठराविक पिरियड नंतर होतं, म्हणून ती सबकॉन्शियस माइंडमध्ये जाते आणि ती कधीही आठवते तुम्हाला, किंवा तुम्ही केव्हाही ती म्हणू शकता. सो थोडक्यात मी ज्या ह्या 3 टिप्स सांगितल्या, ह्या 3 टिप्स जर तुम्ही व्यवस्थितरित्या फॉलो केल्या तर 42 दिवसात नाही 21च दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट दिसेल आणि तुमची बुद्धिमत्ता वाढलेली दिसेल. तुमचं लेकरू, तुमचं मूल कितीही ढ असू दे, तुम्हाला कितीही वाटत असू दे की कच्चंच आहे माझं लेकरू, माझ्या लेकराला जमतच नाही अभ्यास, असा प्रकारच नसतो, असा प्रकारच नसतो. फक्त त्यासाठी तुम्हाला हे जे रिपिटेशन आहे ते तुम्हाला घ्यायचंय. आता लहान मुलं जे आहेत तर ते रिकॉल करू शकत नाही, ते आठवू शकत नाही, त्यांना तुमची हेल्प लागेल. सो तुम्ही त्यांना सांगा, तुम्ही ते लहान मुलं आल्याच्या नंतर तुम्ही त्यांना विचारायचं, ए आज काय शिकवलं बेटा, आज मराठीचं काय शिकवलं, आज मराठीचा धडा शिकवला का रे? मग तो सांगेल शिकवला तर. मग काय होतं रे त्याचं ना, असो का, बापरे कोण कोण होतं रे त्याच्यात, मग तो कॅरेक्टर सांगेल. असे तुम्ही त्याला प्रश्न विचारा, त्याला बोलतं करा. त्याने गणित सांगितलं, ॲडिशन सांगितलं, एखादी बेरीज देऊन बघा ती येते का. सो अशा पद्धतीने लहान मुलांना तुम्हाला थोडासा सपोर्ट करावा लागेल त्याची बुद्धिमत्ता वाढवण्यासाठी. तुम्हाला जर वाटत असेल की तुमची मुलं ढ आहेत तर त्याची बुद्धिमत्ता वाढवण्यासाठी पण तुम्हाला हेल्प करावी लागेल. सो तुम्ही अशा प्रकारे हेल्प करा, याच मेथडनी करायची आहे. त्याचं रिपिटेशन करून घ्या, स्वतः थोडासा वेळ द्या मुलांना आणि त्याचं रिपिटेशन तुम्ही करून घ्या आणि मग पहा 42 दिवसात तुमचे ढ असणारी मुलं सुद्धा टॉपर बनतील. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि नवीन असाल चॅनलवर तर चॅनल सबस्क्राईब करून जरूर घ्या. Thank you so much for watching. Thank you.